Hi friends, welcome back to Trendy Fashionista. आजकाल खणांच्या साड्यांची फॅशन पुन्हा वाढत आहे. पारंपरिक ते आधुनिक डिझाईन्समध्ये खणाच्या साड्या उपलब्ध आहेत. खणाची साडी ही महाराष्ट्राची एक पारंपरिक आणि लोकप्रिय साडी आहे. पूर्वी खणाचा वापर फक्त चोळीसाठी केला जात असे, पण आता तिचा वापर साड्यांसाठीही केला जातो. तर आजच्या व्हिडिओमध्ये सध्या फॅशनमध्ये असलेल्या खणाच्या साडीचा नवीन पॅटर्न पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. सध्या अशा ब्युटिफुल कॉटन फॅब्रिकच्या टेम्पल गडवाल इरकल खण साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. खण आणि इरकल यांच्या कॉम्बिनेशनमध्ये या साड्या खूपच सुंदर वाटतात. या संपूर्ण साडीवर कस्तुरी वर्क केलेले असून कॉन्ट्रास्ट बॉर्डरमध्ये या साड्या येतात. खणाची साडी पारंपरिक तसेच फॅशनेबल लुकमध्ये वापरली जाते. या साड्यांमध्ये गडद रंग विशेषतः उठून दिसतात. या साड्या बनवण्यासाठी कापूस आणि रेशीम धाग्यांचा वापर केला जातो. पारंपरिक साडीचा हा फॅन्सी पॅटर्न अंगावर खूप सुंदर दिसतो. सध्याच्या पारंपरिक खण साड्याही खूप फॅशनमध्ये आहेत. या साड्यांसोबत कॉन्ट्रास्ट खणाचा ब्लाऊज पीसही दिलेला आहे. अस्सल मराठमोळ्या खणाच्या साडीला विशिष्ट प्रकारची बॉर्डर आणि पदर असतो. त्यावर विविध पारंपरिक नक्षीकाम केलेले असते. या साडीमध्ये तुम्ही नवनवीन कलर्सही ट्राय करू शकता. ऑक्सिडाइज ज्वेलरीसोबत या साड्या स्टाईल केल्यास लुक अगदी खुलून येतो. जर तुम्हाला मराठमोळी पारंपरिक खणसाडी खरेदी करायची असेल तर या अस्सल मराठमोळी खणसाडी तुम्ही नक्की खरेदी करू शकता. कालच्या व्हिडिओमध्ये आपण सध्या फॅशनमध्ये असलेल्या 6 साड्यांचे लेटेस्ट कलेक्शन पाहिले. तो व्हिडिओ जर तुम्ही अजून पाहिला नसाल तर चॅनेलला व्हिजिट देऊन नक्की पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.